भाजप ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष जनसेवक सुरेश पाटील यांच्या जनसंवादमध्ये घोंगडे वस्तीतील जनतेने मागणी करताना घोंगडे वस्तीतील भाजी मार्केट, शाकंबरी देवी व हनुमान मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात अवैध व्यवसाय, मटका, जुगार अड्डे सुरू आहेत. तळीरामांचा या भागातील नागरिकांना त्रास होत असून यामुळे चोऱ्यांचे प्रमाण वाढून महिला, तरुणी, ज्येष्ठ महिलांना जगणे मुश्किल झाले आहे. याच परिसरात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्याने या परिसराचा श्वास गुदमरत आहे, अशी तक्रार या भागातील नागरिकांनी भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष, सोलापूर महापालिकेचे माजी सभागृह नेते जनसेवक सुरेश पाटील यांच्या जनसंवाद कार्यक्रमांमध्ये व्यथा मांडल्या. दरम्यान जनतेच्या विविध प्रश्नांवर सुरेश पाटील यांनी समाधानकारक उत्तर देताना संबंधितांवर कारवाई करण्याचे आश्वासन दिले. याप्रसंगी परिसरातील नागरिक, महिला, आबालवृद्ध उपस्थित होते.
कायदेशीर घराला कायदेशीर घर बांधायला काय अडचण नसते. बेकायदेशीर घर बांधताना लय अडचण येत असेल. मी उगा आता जनसंवाद घेतो किंवा जनसेवक आपलं झाले म्हणलो, ते बेकायदेशीर जे काम असेल ते होत नसतंय. तुम्ही एक जण मी सांगेन, अण्णा మా ఇంట్లో బట్టలు దొరుకుతలే, మనకి ఈడ నిరాధార మంది బాగున్నారు, వాళ్ళకి పైసలు దొరుకుతలే, ఈడ ముద్రా లోన్ కాలే, ఈడ మన మహిళకు రెండు రెండు ఆడపిల్ల ఉన్నవి వాళ్ళకి మదతు చేయలే, असलं कोणी सांगितलं तुम्ही? एक पाणी, ड्रेनेज, रस्ता हो, हे तुमच्या बाहेरचा खेळ आहे. इथं देवीच्या देवळात कशाला बोलवते, काम तुमचं आठ दिवसात पूर्ण होतंय, पण तुमचं घरचं समस्या मुद्रा लोन असू दे, शिलाई मशीन खरेदी असू दे, किंवा तुमचे मेस्त्री गवंडी, आता तुम्ही का कुंभार सांगाल गाडगं वगैरे करते, अहो ते गाडगं विकण्यासाठी करण्यासाठी त्याला पैसे देते शासन. फक्त तुमचं सर्व कागदपत्र असलं पाहिजे. मी आता सांगितलं, तुम्ही लगेच उद्या एक लाख रुपये लोन देऊ का म्हणून होत नसतंय. त्याला कायदेशीर बाबी आहे, त्याचे कागदपत्र पूर्तता करावं लागतंय. आपण व्यवस्थित कुठेतरी दुकान जागा दाखवावं लागतंय. कोंबड्या मालकांनी नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट देत नसतंय. हे सर्व तुम्ही बोललं पाहिजे, तुम्ही सांगितलं पाहिजे. त्या पद्धतीने तुमचं कायदेशीर काय होईल ते बघतो मी, कसं होत नाही तेही बघतो.